दत्ता दत्ता देवा दत्ता दत्ता. या एकशे आठ कोटी दत्ता दत्तयाग यज्ञ आणि शिव महापुराण कथा या निमित्तानं अनेक साधू संत येणार आहेत. आपल्या रस्त्याची सहा किलोमीटर खूप खूप दूर दुर्दशा आहे. ट्रॅफिक खूप जाम व्हायली, याच कार्यक्रमात जाम व्हायली. रस्त्याची अडचण खूप मोठी आहे. बाबूराव साहेबांनी पंधरा कोटी मंजूर करून आणलेले आहेत, पण काही ठेकेदाराच्या याच्यामुळं त्या थोड्या अडचणी आता निर्माण झालेल्या आहेत. त्या अडचणी आता ते पदावर असल्यामुळं निवारण करून रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं अशी अपेक्षा आहे. तरच कार्यक्रम आपला हे होऊ शकतो. या रोडलाच पूर्ण कार्यक्रम सगळा रोडला, इकडं नाही आहे. पूर्ण रोड शेतकऱ्यांनी जमीन दिलेली आता गावातल्या परगावातल्या जे सद्भक्त मंडळ आहेत त्यांनी सुद्धा एक एक दिवसाची सेवा घेऊन आपलं जीवन धन्य करून घेणे, यथाशक्तीप्रमाणे सर्वांना काही दान करता येते, जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य करणं गरजेचं आहे. खर कामा कार्यक्रमाचा खर्च खूप मोठा आहे, का तर सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करणं इतकं सोपं काम नाही. तुम्हाला थोडंसं काही पाणी कमी पडलं तर पाणी कमी पडलं, व्यवस्था असावी की नाही, वाढायचं कमी पडलं तर वाढायचं कमी पडलं म्हणता तुम्ही, कोणतं एखादा पदार्थ कमी वाढाव की नाही, करावं की नाही, बोलणं सोपं आहे, करणं अवघड आहे. म्हणून सगळ्याच इथं आलेल्या सगळ्या सद्भक्ताचं कर्तव्य बनते की सर्वांनी सेवा द्यावी, सेवा आवश्यक आहे. अशा कार्यक्रमामध्ये आपल्याकडील संपत्ती सरळ हातानं दान करावी. लक्षात, दहा अकरा हजार पंधरा हजार कोणाला वीस हजार द्यायला काही हरकत नाही. अशा कार्यक्रमामध्ये पैशाचा वेळेचा सदुपयोग घ्यावा तरच ती संपत्तीचं शुद्धीकरण होत असते. लक्षात. आणि ज्याची ऐपत लाख दोन लाख चार लाख पाच लाख द्यायला काही लोक तुमचे मेवणे लोक सगळे समाधान आता का तर बहिणीनं भावाला निवडून आणल्यामुळे.
आज जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे याच्या अगोदर केव्हापासून हा कार्यक्रम चालू राहतो आणि कशा पद्धतीने केला जातो?
हे गेल्या चोवीस वर्षापासून दत्त जन्म उत्सव साजरा केला जाते. दत्त पौर्णिमा मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारी जे दत्त जन्म मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा या दिवशी दत्त जन्म साजरा केला जाते. सात दिवस सप्ताह असते, गुरुचरित्राचं पारायण, ज्ञानेश्वरीचं पारायण, कुठली कथा, रामायण असो, भागवत असो, दत्त दत्त महात्म्य कधी कधी रामायण, कधी कधी भागवत, कधी ज्ञानेश्वरी, अशा तऱ्हेचा कार्यक्रम केला जातो. हा हर्षोल्लासात, आनंदात, अनेक सद्भक्ताच्या सानिध्यामध्ये आणि अखंड दत्तनाम चालते. अखंड दत्तनाम पाच महिने चातुर्मास केले जाते. चार महिने चातुर्मास असते, पण आम्ही पाच महिने करतो. आणि आता तर या मागच्या दोन अडीच वर्षापासून तीन वर्षासाठी अखंड दत्त दत्तनाम चालू आहे. का तर दत्तात्रयांचा जन्म उत्सव खूप हर्षोल्लासात, खूप आनंदात, सद्भक्ताच्या सानिध्यामध्ये यावर्षी रामकथा बाबू महाराज आंदेगावकर यांच्या मुखातून आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांनी खूप चांगल्या तऱ्हेने कार्यक्रम पार पाडला. गेल्या वर्षी बोरगडीचे महाराज माधव महाराज बोरगडीकर ही मंडळी होती, त्यांनी बी खूप चांगल्या तऱ्हेनं बोरगडीकर महाराजांचा आमच्याकडं गेल्या पंचवीस वर्षापासून हरी कीर्तन, दहीहंडीचा कार्यक्रम, काल्याचं कीर्तन खूप मोठ्या प्रमाणात उद्या काल्याचं कीर्तन आहे. माधव महाराज बोरगडीकर व त्यांचे सहकारी मंडळी बोरगडीकर भजनी मंडळ खूप चांगल्या तऱ्हेने होते. हर्ष उल्हासात सर्व सद्भक्ताच्या सानिध्यामध्ये होत असते. सात दिवस भगवंताचं नामस्मरण, भगवंताचं नामचिंतन, गुरुचरित्राचं पारायण आणि ना रामकथा अशा तऱ्हेने या वर्षीचा कार्यक्रम साजरा होत आहे. खूप बहुसंख्येनं लोक येत, भक्त वर्ग येऊन कार्यक्रम आता बारा वाजता दत्तात्रय महाराजांचा अभिषेक, दही दूध मवळाच्या मदान पंचामृतांना अभिषेक होतो. अभिषेक होऊन दत्तात्रय महाराज जन्मोत्सव पाळण्यामध्ये दत्तमूर्ती ठेवून अनेक भक्त मंडळी अनेक गायन करून पाळणे गाऊन असा कार्यक्रम केला जातो. त्याच्यानंतर महाप्रसाद होत असते. तो महाप्रसाद बहुसंख्य जवळ कमीत कमी एक पंधरा हजार लोकांचा महाप्रसाद होत असतो. अशा तऱ्हेने कार्यक्रम होत असते. आणि सर्व सद्भक्तांनी पिंपळगाव येथे येऊन येणारा जो दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम आहे, शिव महापुराण कथा एकशे आठ दत्तया यज्ञ, दत्तया यज्ञाला पाच हजार रुपये फी ठेवलेली आहे. सर्वांनी त्याची दक्षिणा पाच हजाराची पावती पाडून आपण त्या यज्ञाला बसू शकता. सर्वांनी या कार्यक्रमाला सेवा देऊन आपलं जीवन धन्य करणे, या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी होणे जास्तीत जास्त संख्येने. आता अनेक साधू संत अयोध्या, वृंदावन, जगन्नाथपुरी, काशी, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री येथून अनेक साधू संत येणार आहेत. म्हणून तुम्ही सर्वांनी सेवा करून आपलं जीवन धन्य करणे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं साठ करोड जप दत्तनाम वहीवर लिहून चालू आहे. ओम नम शिवाय हा जप सुद्धा पासष्ट करोड जप चालू आहे. अशा तऱ्हेचा सव्वाशे करोड जप एका वर्षामध्ये सद्भक्त मंडळी करत आहेत. असा यज्ञ आपल्या आतापर्यंत एवढा मोठ्या प्रमाणात झालेला नाही. पुढे होऊ शकते का तर भगवंताची लीलाभूमी आहे, कुठेही बी होऊ शकते. लीलाभूमी असल्यामुळं प्रभू कुठेही करून घेऊ शकतात. म्हणून आपल्या पिंपळगाव नगरीमध्ये, हदगाव तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये पिंपळगाव हे छोटूसं गाव आहे. इथं खूप मोठ्या प्रमाणात हा मोठा यज्ञ होणार आहे. त्याच्या सर्वांनी लाभ घ्यावा. या कार्यक्रमात ज्याला हस्ते पराहस्ते जे काही सेवा करता येईल, आर्थिक सहाय्य सेवा करून जीवन धन्य करून घेणे. का तर कार्यक्रम खूप मोठा असल्यामुळे खर्चाची बाजू तितकीच मोठी आहे. त्याच्यामध्ये सर्वांनी सहभागी होऊन सर्वांनी सेवा देऊन आपले जीवन धन्य करणे. दत्तात्रय महाराज की जय. बया बया थांब, गर्भ काम करायला.
जागा आहे का?
चला.